समाधानी म्हणजे जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत आम्ही समाधानी नाहोत.
खाली घे रे तो.
हे तात्पुरतं आम्ही आंदोलन स्थगित केलं आहे. एस पी सरांनी आता जे आश्वासन दिलं की आपण एस आय टी स्थापन करू आणि आरोपींना तात्काळ अटक करू, यावर हे आंदोलन स्थ- स्थगित केलं आहे. पण आरोपी जोपर्यंत गजाआड जात नाहीत तोपर्यंत मी समाधानकारक नाही आहे. कारण माझ्या पतीची अ, खूप निर्घृणपणे ह्यांनी हत्या केलेली आहे, त्यासाठी मी क- समाधानकारक तर नाही आहे.
यापूर्वी एस पीने आपल्या तीनदा आश्वासन दिलं होतं.
नाही मग तर आताच आश्वासन अलग आहे, त्यावेळेस अलग होतं. आता पूर्ण माझ्या मा- सोबत महाराष्ट्र आहे, सगळं जे जे ज्या परिवार अत्याचार झालाय तो परिवार माझ्या सोबत आहे, पूर्ण महाराष्ट्र माझ्या सोबत आहे. माझ्या पतीला न्याय भेटेल आता ही मला आशेचा किरणच आहे.
समाधान आहे याच्यावर?
ह्या आंदोलनावर मी समाधान नाही, पण जोपर्यंत गजाआड आरोपी होत नाहीत तोपर्यंत मी समाधानकारक कशी होऊ शकेल? कारण मी जीवाची जीव धोक्यात टाकून माझ्या लेकरा बाळांचा न विचार करता हे जीवन कशाला ठेवायचंय म्हणून मी विषप्राशन केलं होतं. जोपर्यंत म्हणजे आरोपी गजाआड जात नाही त्यांना मी फाशीवर बघत नाही.
पण ते अल्टिमेट दिलं का काही दिवसात दिवसात काही?
म्हणजे अल्टिमेट नाही, मग तर उद्या एस पी सरांची भेट घेऊन एस पी सरांना सांगणार आहे, आठ दिवसात आरोपी जर अटक झाले बरं आहे, नाही तर अजून आंदोलन होईल.
Thank you, okay, thank you, thank you.